Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी उपवासाची शेंगदाण्याची आमटी. त्यासाठी हे शेंगदाणे मस्त असे का खरपूस भाजून घेतलेले आहेत आपण. अशी साल पण वरची निघत आहे. जिरे घेतलेले आहेत, उपवासाचं मीठ घेतलेलं आहे, मिरच्या आणि दही घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. मग जिरे टाकलेले आहेत, मिरची आणि मीठ पण टाकून घेतलेलं आहे उपवासाचं आणि दही टाकलेलं आहे. मस्तपैकी आता हे मिक्सरमधून बारीक करून घेऊत आपण. पहा हे किती मस्त मिक्सरमधून असं बारीक प्लेन आपण दळून घेतलेलं आहे. उद्या आहे मोठी एकादशी, आपल्याला शाबूच्या वड्यासोबत किंवा डोशासोबत किंवा भगरीसोबत हे आपल्याला शेंगदाण्याची आमटी खाता यावी त्यासाठी आज आपण हा व्हिडिओ करत आहोत. चला मग याला मस्तपैकी आता आपण तडका देऊन घेऊ. हे पहा, आपण तेल गरम करायला तडक्यासाठी ठेवलेलं आहे. मस्तपैकी तेल गरम करून घेऊत आपण. हे पहा, तेल गरम झाले का आपण चेक करून घेऊ. हे पहा, तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता आपण जिरे टाकून घेऊ. पहा, जिरे तेलामध्ये टाकताच कसे तडतडत आहेत आपले, आवाज पण येत आहे. तुम्हाला जर लाल तिखट टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. मी पहिल्यांदाच याच्यामध्ये वाटताना हिरव्या मिरच्या टाकल्या टाकल्या नाहीत लाल तिखट. आता हे आपण टाकून घेऊ आणि मस्तपैकी थोडीशी एक उकळी काढून घेऊ. हे पहा, याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. पहिल्यांदा आपण मीठ टाकलेलं असल्यानं मिठाच्या अंदाजानुसारच आपल्याला मीठ टाकायचं आहे.
हे पहा, मस्तपैकी उकळी आलेले आहे. आता आपण हे काढून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपली ही उपवासाची आमटी तयार झालेली आहे. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. रेसिपी पूर्ण पाहत जा, तुम्हाला तरच रेसिपी समजल. उद्या आहे मोठी एकादशी, त्याच्यासाठी ही आपण उपवासाची आमटी तयार केलेली आहे. भगरीच्या भातासोबत किंवा दोशासोबत किंवा शाबूच्या वड्यासोबत खाण्यासाठी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कशी नाही ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.